संविधान, कायदे, सरकारी यंत्रणा, शासनाच्या असणाऱ्या विविध योजना, राजकीय प्रक्रिया यांचे अभ्यासपूर्ण ज्ञान त्यांना आहे. कारण ते एक उच्च शिक्षित तरुण असून नावाजलेले वकील आहेत आणि वकिलांचा संबंध समाजातल्या प्रत्येक घटकाशी येत असतो, हे आपल्याला विसरून चालणार नाही. नमस्कार, मी केतन येवले आणि तुम्ही पाहताय संवाद महाराष्ट्राचा news चॅनल. आपण पाहिलं की इतिहास साक्षी आहे. महान नेत्यांनी समाज घडवले, चळवळी उभ्या केल्या आणि परिवर्तनाची नांदी या महाराष्ट्रासह देशभर घडवली. पण एक आदर्श राजकारणी नेमकी कोण होऊ शकतो? सत्ता आणि प्रसिद्धीपेक्षा खऱ्या अर्थाने लोकप्रिय आणि आदरणीय नेता होण्यासाठी कोणते गुण महत्वाचे असतात? राजकारणाला सामाजिक कार्याची जोड कशी महत्वाची असते? समाजाला न्याय देण्यासाठी उच्च शिक्षित तरुण का हवा? नेता हा शांतताप्रिय आणि पारदर्शक का असावा? खरं तर असे खूप सारे गुण एका नेत्यामध्ये असायलाच हवे. आणि आज अशाच नेत्याबद्दल, अशाच एका युवकाबद्दल की जो पारनेरच्या राजकारणात एंट्री करणार आणि जर त्या उच्च शिक्षित तरुणाने जर पारनेरच्या राजकारणात जर एंट्री मारली तर पारनेर शहरातलं असणारं जे काही नगरपंचायतची निवडणूक आहे त्या नगरपंचायतच्या निवडणुकीमध्ये एक काहीतरी वेगळं चित्र आपल्याला पाहायला मिळणार आहे. अशी परिस्थिती सध्या पारनेरची होताना आपल्याला पाहायला मिळते. कारण त्या व्यक्तिमत्वाबरोबर पारनेरमध्ये त्यांची इच्छा असणार आहे किंवा अजून काही उच्च शिक्षित तरुण सुद्धा पारनेर नगरपंचायतमध्ये आपली राजकीय एंट्री घेणार, अशी सुद्धा सध्या जी चर्चा सुरू आहे ती पारनेर शहरामध्ये. आज अशाच एका उच्च शिक्षित, निखळ आणि पारदर्शक नेतृत्वाबद्दल आपण चर्चा करणार आहोत. ते नेतृत्व म्हणजे नेमकी कोण आहे? त्या नेतृत्वाला राजकीय वारसा नेमकी काय आहे? कारण त्या नेतृत्वाला एक राजकीय वारसा आहे, एकत्र कुटुंब आणि पारनेर तालुक्यामध्ये असणारं त्यांचं मोठं वलय, तालुकाभर असणारी कुटुंबाची क्रेज, सामाजिक क्षेत्र असो व राजकीय क्षेत्र असो, क्षेत्र कुठलंही असो की प्रत्येक ठिकाणी तालुक्यामध्ये ज्या काही घडामोडी घडतात त्या प्रत्येक घडामोडीमध्ये या कुटुंबाचं एक मोठं योगदान. पारनेर शहरामध्ये असणारे गेली तब्बल एक 6-7 वर्षापासून वकिली क्षेत्रामध्ये जे कार्यरत आहेत आणि संपूर्ण पारनेर तालुक्यामध्ये त्यांचं एक सामाजिक क्षेत्रामध्ये एक जे मोठं नाव आहे किंवा वकिली क्षेत्रामध्ये खूप मोठं नाव आहे, त्या व्यक्तिमत्वाचं नाव आहे ॲडव्होकेट महेशराव भास्करराव गायकवाड. महेशराव गायकवाड आणि त्यांचे वडील असणारे भास्करराव गायकवाड म्हणजे संपूर्ण पारनेर तालुका त्यांना शाहीर मामा या नावाने ओळखतो. आपण जर आता त्यांचा जुना इतिहास थोडासा जर पाहिला किंवा थोडंसं आपण जर भूतकाळाकडे जर गेलो तर शाहीर मामा गायकवाड हे पारनेर तालुक्यातलं असणारं खूप मोठं नाव, सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणारे गायकवाड कुटुंब, ज्यांना अण्णा हजारेंपासून शाहीर मामांनी कामाला सुरुवात केली आणि आजही ते व्यक्तिमत्व तेवढ्या जोमात तेवढ्या जोशामध्ये आज सुद्धा राजकारणाच्या पलीकडं, म्हणजे राजकारण फक्त नावाला, बाकीचं 99% काम ते सामाजिक क्षेत्रातच करत असतात. आणि जर त्या व्यक्तिमत्वानं जर राजकारण केलं असतं तर पारनेरच्या राजकारणामध्ये जिल्हा परिषद म्हणा किंवा आमदारकीच्या रेसमध्ये त्यावेळेस ते नाव होतं. आजही त्या नावाची खूप चर्चा पारनेरमध्ये आहे. परंतु ते शाहीर मामा गायकवाड ज्यांनी पारनेरचे सलग 3 टर्म आमदार असणारे विजय भास्कर राऊत त्यांच्यासोबतही काम केलं, पारनेर तालुक्याचे कैलासवासी माजी आमदार वसंतराव झावरे साहेब त्यांच्यासोबतही त्यांनी काम केलं. कैलासवासी माजी आमदार असणारे बाबासाहेब ठुबे त्यांच्यासोबतही काम केलं. नंदकुमार झावरे साहेबांच्या सोबतही त्यांनी काम केलं. म्हणजे पारनेर तालुक्यातले असे दिग्गज राजकीय नेते ज्यांच्या सोबत त्यांनी काम केलं. म्हणजे राजकारणात कुठलाही पक्ष, कुठलाही नेता, हा नेता माझ्या लांबचा आणि हा नेता माझ्या जवळचा, ज्या व्यक्तिमत्वानं कधी पक्ष पाहिला नाही, ज्या व्यक्तिमत्वानं कधी राजकारण कुठल्या नेत्यासोबत केलं नाही, म्हणजे निखळ राजकारणी माणूस, निखळ म्हणजे ज्याला आपण पारदर्शक राजकारण म्हणतो, असं असणारं निर्मळ सोज्वळ असं व्यक्तिमत्व म्हणजे शाहीरमामा गायकवाड. आणि या शाहीरमामा गायकवाड यांचे असणारे जे लहाने बंधू आहेत, जे अजितदादा पवार यांचे एकदम जवळचे निकटवर्ती मानले जातात, अजितदादा पवार यांचे एकदम विश्वासू मानले जातात. म्हणजे राजकारणाचा कुठंतरी मोठा वारसा ज्या कुटुंबाला आहे आणि कुठंतरी आपल्या चुलत्यांचं, आपल्या वडिलांचं म्हणजे शाहीरमामांचं स्वप्न जे काही अधुरं राहिलं ते राजकारणात नगरपंचायतच्या माध्यमातून नगरसेवक पदावरती जाऊन कुठेतरी आपल्या वडिलांचं स्वप्न पूर्ण करणं. परंतु फक्त वडिलांचं स्वप्न पूर्ण करणं हा हेतू त्यांचा नसून पारनेर तालुक्याला विकासाच्या दृष्टिकोनातून कसं पुढे घेऊन जाता येईल किंवा पारनेर शहराचे असणारे अनेक खूप सारे असे प्रलंबित प्रश्न आहेत की जे प्रलंबित प्रश्न फक्त कागदावरतीच राहिले, की अनेक राजकीय नेते बदलून गेले, येणाऱ्या काळातही राजकीय नेते बदलणार आहेत, अनेक नगरसेवक झाले इथून पुढे होत राहतील, अनेक नगराध्यक्ष झाले इथून पुढे होत राहतील, परंतु पारनेर शहरामध्ये असणारे जे काही असंख्य असे प्रलंबित प्रश्न आहेत जे जनसामान्यांना नेहमीच भेडसावतात, असे म्हणजे सगळ्यात महत्त्वाचे पाणलोट क्षेत्राचा विकास असेल, पिण्याचं पाणी असेल, लाईटच्या समस्या असतील, आरोग्याच्या सुविधा असतील, कचरा कुंड्याची व्यवस्था असेल, म्हणजे लहान लहान मुलांच्या शिक्षणाच्या समस्या असतील, शहरामध्ये असणाऱ्या गटार योजना आहेत, शहरामध्ये असणारे रस्ते आहेत, गल्लीबोळांमध्ये असणारे रस्ते आहेत, शहराला गार्डनची आवश्यकता आहे, परंतु शहरामध्ये म्हणावं तसं कुठेही गार्डन नाही किंवा जॉगिंग ट्रॅक पाहिजे की लोकांना सकाळच्या वेळेमध्ये आपल्याला फेरफटका मारता आला पाहिजे किंवा रात्रीसुद्धा लोकांना फिरता आलं पाहिजे. लाईटचे आपण जे म्हणतो ना मोठे हायमॅक्स, की ते हायमॅक्स जे आपण पुन्हा सिटीमध्ये पाहतो, नगरमध्ये तर मला कुठं पाहायला ते मिळले नाही, परंतु ह्या गोष्टी ज्यावेळेस महेशरावांशी मी चर्चा केली तर पारनेरमध्ये असणारे असंख्य असे प्रश्न आहेत की ज्या प्रश्नांना त्यांना न्याय द्यायचा आहे. प्रॉपर पारनेर शहरामध्ये असणारं, पारनेर शहरापासून 1-1.5 किलोमीटर अंतरावर असणारी त्यांची जी वस्ती आहे गायकवाड वस्ती, एक मोठं मतदान आहे. वकिली क्षेत्र असल्यामुळं काय होतं की संपूर्ण तालुक्यातल्या जनतेशी त्यांची नाळ जोडली गेली. एक शांत संयमी आणि हसरा स्वभाव, बोलका स्वभाव अशी त्यांची एक वेगळी ख्याती आहे. असं त्यांचं एक त्यांनी स्वतःच एक पारनेर तालुक्यामध्ये वलय तयार केलं आहे, स्वतःची एक वेगळी इमेज तयार केली आणि त्याच्या माध्यमातून असंख्य लोक त्यांना जोडली गेली. ज्यावेळेस त्यांच्या ऑफिसमध्ये एखादी व्यक्ती कोर्टातलं कुठलंही त्यांचं कचेरीतलं काम असेल ते काम घेऊन जर आली तर ज्यावेळेस ती व्यक्ती ऑफिसमधून जाते तर ती व्यक्ती जात असताना पुढले 4-2 कामं त्या वकिलांना मिळूनच देते. म्हणजे ह्या गोष्टी का होतात माहिती आहे का? तुमचा स्वभाव मॅटर करतो.
तुम्ही लोकांशी कसं वावरता, लोकांशी तुम्ही कसं जगता. म्हणजे प्रत्येक वेळेस फक्त पैसा ह्या गोष्टी त्यांच्यासाठी मॅटर करत नाही. की अनेक लोक असे आहेत की त्यांच्याकडून ते गरीब लोक जर असतील तर पैसे घेत नाही. म्हणजे फक्त 2 रुपये मला वकिली क्षेत्रातून मिळावे हा त्यांचा हेतू मुळीच नाही. हे कुठंतरी आपल्यामुळं समाजामध्ये एक चांगले कामं होत आहेत किंवा आपल्यामुळे जर गोरगरिबांच्या समस्या सुटत असतील, गोरगरिबांचे जर प्रश्न आपल्यामुळे जर मार्गी लागत असतील तर निश्चितपणे काम केलं पाहिजे हा दृष्टिकोन त्यांचा आहे. पारनेर तालुक्यामध्ये असणारे, त्यांच्यासोबत काम करणारे पारनेर कोर्टातले अनेक असंख्य असे वकील असतील, अनेक डॉक्टर आहेत जे त्यांचे मोठे सख्खे बंधू आहेत, ते सुद्धा प्राध्यापक आहेत. म्हणजे कुठेतरी एक शैक्षणिक वारसा सुद्धा त्यांच्या कुटुंबाला आहे. ज्यावेळेस महेशराव समाजामध्ये काम करत असतात तर एक आगळं वेगळं व्यक्तिमत्व किंवा नेहमी लोकांच्या कामं पडणारं व्यक्तिमत्व म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. और येणाऱ्या काळामध्ये महेशराव गायकवाड सारख्या एका युवकाची, एका उच्च शिक्षित तरुणाची आणि अशा शांत संयमी नेतृत्वाची, ज्याच्यावरती कुठल्याही प्रकारचे गुन्हे नाहीत, त्या व्यक्तीची कुठल्याही प्रकारची गुन्हेगारी पार्श्वभूमी नाही. म्हणजे जेणेकरून समाजामध्ये लोकांचं म्हणणं हेच असतं की बाबा 2 कामं आमचे कमी झाले तरी चालतील, पण शहरामध्ये शांतता प्रस्थापित होणं, शहरामध्ये शांतता टिकून राहणं ही तितकीच महत्त्वाची गोष्ट आहे. लोकांना समजून घेणारा, ना की लोकांना दंडीलशाही, दादागिरी, दमबाजी करणारा नेता हवा आहे. तसं लोकांना काहीच चालत नाही. हल्लीचे जे लोक आहेत, आपण जे म्हणतो ना कलयुग आहे, प्रत्येकाच्या घरामध्ये प्रत्येक जण आज त्यांचे मुलं म्हणा मुली म्हणा शिकलेले आहेत, उच्च शिक्षित आहेत, त्यांना काय अपेक्षित आहे? रोजगाराच्या संधी काय उभ्या करता येतील पारनेर शहरामध्ये, रोजगाराचे प्रश्न काय मार्गी लावता येतील पारनेर तालुक्यामध्ये, हे महेशराव मार्गी लावू शकतात, कारण त्यांच्याकडे दूरदृष्टी आहे. आणि नेता तोच असतो ज्याच्याकडे दूरदृष्टी आहे, ज्याच्याकडे व्हिजन आहे, तोच नेता होऊ शकतो. चौथी पाचवी शिकलेले, सहावी सातवी शिकलेले लोक हे नेते करून महाराष्ट्राचे आजपर्यंत आपण पाहिलं वाटच लागत आलेली आहे. याच्या पलीकडे काय झालं, काय महाराष्ट्रामध्ये कुठला विकास घडला, काय परिवर्तन झाली? शेतकरी आहेत त्या स्थितीत आहे. आजही शेतकऱ्याला एकच टाइम भाकर खाऊन झोपावं लागती. एवढी भयानक परिस्थिती या पारनेर तालुक्यामध्ये नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण पाहतोय. हे का झालं? उच्च शिक्षित नेते, दूरदृष्टी असणारे नेते, नेतृत्व गुण असणारे नेते राजकारणात आपण निवडून दिले नाही म्हणून. फक्त नावाला लोकशाही, लोकशाही मार्गाने आपण चालतो का? हे राजकीय नेते खरंच लोकशाहीच्या मार्गावरती आहेत का? 150 वर्ष आपल्यावरती इंग्रजांनी राज केलं, 150 वर्ष गोरे आपल्यावरती राज्य करून गेले आणि उरले आता 75-76 वर्षाचा काळ झाला. आपल्यावरती आपलेच असणारे लोकशाहीतले काळे इंग्रज आपल्यावरती राज्य करतायत. बदल काय झाला हो? बदल काहीच नाही झाला. येणाऱ्या काळामध्ये महेशराव असतील, महेशरावांसारखं एक उमदं नेतृत्व जे पारनेर तालुका, पारनेर शहराला एक वेगळी दिशा देईल आणि निश्चितपणे आपल्याला तेही पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे की महेशराव गायकवाड पारनेर नगरपंचायतची निवडणूक लढवणार की नाही लढवणार. जर निवडून आले तर महेशराव गायकवाड निश्चितपणे नगराध्यक्ष पदासाठी रेसमध्ये असतीलच यातील मात्र शंका नाही, कारण तेवढं मोठं त्यांचं वलय आहे आणि महेशराव गायकवाड यांच्यासोबत ते अजून 4-2 नगरसेवक निवडून आणू शकतात. एवढी मोठी ताकद वैयक्तिक त्यांच्यात, त्यांच्या वडिलांमध्ये, त्यांचं संपूर्ण जे असणारं गायकवाड कुटुंब, त्यांच्या पाठीमागं असणारं त्यांचं मतदान, त्यांच्या पाठीमागं असणारा त्यांना मानणारा मोठा वर्ग. येणाऱ्या काळामध्ये पारनेर नगरपंचायतच्या ज्या काही निवडणुका होणार आहेत त्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती अनेक हालचालींना वेग आलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. अनेक राजकीय नेते ह्या पक्षातून त्या पक्षामध्ये जात आहेत, तिकिटासाठी रस्सीखेच सुरू आहे. म्हणजे जे काही पाठीमागची जी टर्म होती त्या टर्ममध्ये महेशराव गायकवाड यांना महायुती आणि महाविकास आघाडी या दोन्ही असणाऱ्या युत्यांकडून तिकिटाची ऑफर आली होती, परंतु त्यांनी त्यावेळेस नकार दिला. आता का नकार दिला हा त्यांचा व्यक्तिगत प्रश्न आहे. ह्या गोष्टी करत असताना कलाक्षेत्र, वकिली क्षेत्र, समाजकारण आणि याच्या पलीकडे मैत्री जपणारा माणूस म्हणून महेशरावांची ओळख आहे आणि एक कार्यकुशल व्यक्तिमत्व, कुठंतरी पारनेर शहराला निश्चितपणे न्याय देईल असं व्यक्तिमत्व महेशराव गायकवाड आहेत. वरिष्ठ पातळीवरलं राजकारण हे खूप वेगळं असतं आणि खालच्या लेवलचं राजकारण हे खूप वेगळं असतं. त्याच्यामुळं मला एवढी खात्री आहे की महेशरावांच्या बाबतीत की महायुती असो वा महाविकास आघाडी असो, या दोनही युत्यांना सोबत घेऊन, त्यांच्या दोन्ही युत्यांच्या नेत्यांना सोबत घेऊन पारनेर शहराचा एक वेगळा विकास घडून दाखवण्याची दानत आणि ताकद महेशराव गायकवाड यांच्यामध्ये निश्चितपणे आहे आणि त्यांच्यासारख्या व्यक्तिमत्वानं येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणे पारनेर नगरपंचायतची निवडणूक लढवावी अशी अनेकांची इच्छा आहे. मी बोलत नाही, अनेक लोकांच्या तोंडून वारंवार मी या गोष्टी ऐकत आलो की अनेक त्यांचे असणारे मित्र आहेत की त्यांचं म्हणणं आहे की महेशराव गायकवाड तुमच्यामध्ये सगळे गट्स आहेत, मग जर एवढे गट्स तुमच्यामध्ये आहेत तर मग तुम्ही निवडणूक का नाही लढवत, पण ह्या वेळेस तुम्हाला निवडणूक लढवावीच लागणार अशी त्यांच्या मित्रपरिवाराची अतोनात इच्छा आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये महेशरावांना निवडणूक लढवायला कुठल्याही प्रकारची काहीच हरकत नाही. त्यांच्यासारख्या व्यक्तिमत्वाने जर निवडणूक नाही लढवायची तर मग निवडणूक लढवायच्या कोणी? अशाच व्यक्तिमत्वाची समाजाला गरज आहे. तर चला येणाऱ्या काळामध्ये पाहू की पारनेरमध्ये काय राजकीय हालचालींना वेग येणार आहे, काय राजकीय घडामोडी घडणार आहेत आणि महेशराव गायकवाड खरंच निवडणूक लढवणार का, जर लढवली तर कुठल्या पक्षाकडून लढवणार, तेही पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. जय महाराष्ट्र.